जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. कालपर्यंत पाच अभंग पाहून झाले. आज आपण सहावा अभंग पाहूया. या सहाव्या अभंगात नामदेव महाराज म्हणतात, गोविंद गोपाळ वाचेसी निखळ, तो उद्धरे तात्काळ कली माझी. नारायण नारायण हेची पारायण, उद्धरले जन इहलोकी. तुटती यातना कर्माच्या भावना, जड जीव उद्धरणा नामस्मरा. नामा म्हणे राम हा जप परम, न लगती नेम नाना कोटी. या अभंगाच्या पहिल्या ओळीत जो निखळ शब्द आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. नामदेव महाराज गोविंद गोपाळ वाचेसी निखळ असं म्हणतात. निखळ या शब्दाचा अर्थ होतो अत्यंत शुद्ध, किंवा प्राकृत मराठीमध्ये निखळ या शब्दाचा अर्थ शुद्ध ब्रह्म असा पण आहे. भगवंताचं नाम आणि भगवंत हे एकच आहेत परमार्थामध्ये, हा विषय आपण मागच्या अभंगामध्ये पाहिलाय. भगवंत म्हणजे साधारण आपली कल्पना असते की निरनिराळ्या ज्या देवता आहेत त्यांपैकी एक कुठली तरी देवता, म्हणजे ज्याच्यावर आपली श्रद्धा असेल ती देवता. मग राम भगवंत झाला, कुणाचा कृष्ण भगवंत झाला, तर कुणाचा दत्त भगवंत झाला. हे सगळं श्रद्धेच्या अंगानं अगदी ठीकच आहे. पण जेव्हा तत्वज्ञान आपण समजावून घेतोय आणि संतांना नेमकं काय सांगायचं आहे हे आपण बघतोय, तिथे भगवंत म्हणजे आपलं आत्मस्वरूप आहे हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. असं पहा, कंदील असतो आणि कंदिलाचा प्रकाश पसरावा म्हणून काच असते. ज्या रंगाची काच असते त्या रंगाचा प्रकाश बाहेर पडतो, पण आत ज्योत एकच असते. तसंच शिव म्हणा, गणपती म्हणा, राम म्हणा, कृष्ण म्हणा, दत्त म्हणा, हे सगळे बाहेरचे रंग आहेत. आत आत्मतत्व एकच आहे. तेच आपलं खरं म्हणजे मूळ स्वरूप आहे. त्यामुळेच भगवंताचं नाम आणि भगवंत हे परमार्थामध्ये वेगळे नाहीत. अन्यथा व्यवहारामध्ये ते वेगवेगळे असतात. नाव म्हणजे रूप असत नाही आणि रूप म्हणजे नाव असत नाही, पण अध्यात्मात मात्र ते दोन्ही एक आहेत.
आपली ही भूमिका नसल्या कारणाने आपण उपासना द्वैताच्या मार्गानं करतो. आधी आपल्याजवळ भ्रम असतो की आपण म्हणजे देह आहे. या भ्रमामुळं आणखी एक भ्रम निर्माण होतो की मी वेगळा आणि देव वेगळा. या भ्रमाला पहिल्यांदा बाजूला टाकणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपल्या उपासनेमध्ये शुद्धता येणार नाही. नामदेव महाराज जेव्हा गोविंद गोपाळ अशा पद्धतीचे शब्द वापरतात तेव्हा ते भगवंताला किंवा त्याच्या नामाला किंवा आपल्या आत्मस्वरूपाला निर्देशित करतात. ते आपलं लक्ष वेधतात की याची तू साधना कर. याची म्हणजे बाहेरच्या देवाची नाही, याची याचा अर्थ आपल्या आत्मस्वरूपाची. म्हणूनच ते पुढे निखळ असा शब्द वापरतात. हे जे आपलं आत्मस्वरूप आहे ते अत्यंत शुद्ध आहे. आत्मस्वरूपाची जी प्रगट बाह्यरूपे आहेत त्याला वेगवेगळे संस्कार श्रद्धेनुसार केले जातात. त्यामध्ये प्रांतांनुसार किंवा मनुष्यांच्या पद्धतींनुसार सुद्धा फरक पडतो. जसं की आपण जर दक्षिणेकडे गेलो तर एका विशिष्ट पद्धतीनं गणपतीला वस्त्र नेसतात, महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं नेसतात. श्रीकृष्णाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगळा वेश करतात. उत्तरेकडे कृष्णाची वस्त्रे पहा, पूर्ण निराळी असतात. भगवंताचे बाह्यस्वरूप सगुण उपासनेसाठी अत्यंत आवश्यक आहे. पण ती सगुण उपासना करताना आपल्या आत्मतत्वाला ओळखून ती उपासना करायची आहे. ज्या भगवंताची मी पूजा करतो ते भगवंताचं स्वरूप आणि भगवंताच्या आत असलेला आत्मा हेच खरं म्हणजे माझं स्वरूप आहे. मी देहात असल्यामुळे माझ्यासारखा देह मी समोर उभा केलेला आहे आणि त्या रामचंद्रांची मी पूजा करतोय, जेणेकरून ती पूजा आत्मतत्वापर्यंत पोहोचेल. हा भाव त्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणजे काय, तर एकूण सांगायला गेल्यास असं आपल्याला म्हणता येईल की भगवंत, भगवंताचं नाम आणि आपल्या उपासनेचा भाव यामध्ये शुद्धता असणं गरजेचं आहे, निखळता असणं गरजेचं आहे. आणि तेच नामदेव महाराज आपल्याला पहिल्या ओळीत सांगतात, गोविंद गोपाळ वाचेसी निखळ. ही शुद्धता आणण्यासाठी मात्र अभ्यास करावा लागतो. वारंवार आपल्या स्वतःला याची आठवण करून द्यावी लागते की आपलं खरं स्वरूप काय आहे. आपण देह आहोत की देह नाही आहोत याचा विवेक आपण सतत करावा लागतो. gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात की आपण देह नाही हे लवकरात लवकर पटणं गरजेचं आहे आणि ते पटण्यासाठी नामस्मरण करणं गरजेचं आहे.
इथं नामदेव महाराजांनी काय वेगळं सांगितलं? तेच तर आपल्याला सांगितलं की आपल्या देहबुद्धीच्या अशुद्धतेला बाजूला केल्याशिवाय, म्हणजे आपल्या भावातील अशुद्धता बरं का, भावाच्या ठिकाणी आपण पक्क पाहिजे की आपण म्हणजे देह नाही, अन्यथा देहाला असं स्थूलत्वानं टाकता येत नाही, ती म्हणजे आपल्या स्वतःची हानी झाली. पण देहधारणा असूनही आपण देहापलीकडील चैतन्य तत्व आहोत याचं भान आपल्याला पाहिजे. हा भाव आपल्या ठिकाणी पाहिजे, तर आपल्या उपासनेमध्ये, नामस्मरणामध्ये शुद्धता येईल. अशा निखळ भावानं केलेल्या नामस्मरणाचं फळ काय आहे ते नामदेव महाराज लगेच पुढे सांगतायत. ते म्हणतात, तो उद्धरे तात्काळ कली माझी. या कलियुगामध्ये त्याचा तात्काळ उद्धार होईल असं ते म्हणतात. आता एकतर असा भाव आपल्याजवळ असत नाही. ज्यांच्याजवळ भाव असेल असा ते भाग्यवानच म्हणावे लागतील, किंवा असा भाव प्रगट होणे ही सद्गुरूंची खरी कृपा आहे. पण जरी असा भाव प्रगट झाला तरी नामदेव महाराज म्हणतात त्याप्रमाणे तात्काळ उद्धार झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. का बरं? ते जरा आपण समजावून घेऊया. ते म्हणतायत, तो उद्धरे तात्काळ कली माझी. कलियुग या गोष्टीला अगदी थोडक्यात आपण समजावून घेऊया. त्रेतायुग, सत्ययुग, द्वापारयुग आणि कलियुग अशी युगं आहेत. या युगांची वर्णनं पुष्कळ ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतील, वाचायला मिळतील. काही ठिकाणी त्यांच्या कालगणनासुद्धा आहेत. पण ही युगे खरोखर बाहेर आहेत की आपल्या आत आहेत याचा कधी आपण विचार केलाय का? ही सर्व युगे आपल्या अंतरामध्येच स्थित आहेत. कलियुग कुठे बाहेर नाही, आपल्या आतच आहे. सत्ययुग, द्वापारयुग हे सुद्धा आपल्या आतच आहे. अहो, कलियुगाच्या वर्णनात असं म्हटलं जातं की अधर्म शिगेला पोचतो आणि धर्माचरणाचा विसर पडतो. हे वर्णन सांगून पुष्कळदा असं म्हटलं जातं, पहा आजच्या युगात अगदी असंच आहे, धर्माचा विसर पडलाय आणि अधर्मानं वागलं जातंय. आता मला सांगा, रामावतार सत्ययुगामध्ये झाला. प्रभू रामचंद्रांनी अवतार कोणासाठी घेतला? राक्षसांचा, लोकांचा उद्धार करण्यासाठी आणि रावणाचा वध करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी. थांबा थांबा, धर्म जर स्थापितच असता तर रामावतार झाला असता का? म्हणजे अर्थ उघड आहे की अधर्म शिगेला पोचला होता म्हणून रामावतार झाला.
रावणानं काय केलं पहा. असंख्य अत्याचार केलेले आहेत, स्त्रियांच्या अब्रू लुटलेल्या आहेत, सीता मातेलाही सोडलं नाही, तिलाही पळवलं आणि शेवटी त्याचा अंत झाला. आता हे रावणाचं वर्तन आणि त्या काळी आलेली धर्माला ग्लानी हे वर्णन अगदी कलियुगाला जुळतं ना? म्हणून म्हणतो की कलियुग आपल्या आतमध्येच आहे. रावण हे कलियुगाचं प्रतीक आहे, तर प्रभू रामचंद्र हे सत्ययुगाचं प्रतीक आहे. तसंच द्वापारामध्ये कंस हे कलियुगाचं प्रतीक आहे, तर भगवान श्रीकृष्ण हे सत्ययुगाचं प्रतीक आहे. आजही आपण कली, सत्य, द्वापार यामध्ये खेळत आहोत. आपल्या वृत्ती जेव्हा अतिसात्विक असतात, भगवंताच्या प्रेमामध्ये, भगवंताच्या नामामध्ये तल्लीन असतात, त्यावेळी आपण कलियुगामध्ये असतच नाही. आपण प्रभू रामचंद्रांच्या जवळ सत्ययुगामध्येच असतो. ज्यावेळी आपल्या वृत्ती बहिर्मुख होतात, विषयासक्त होतात, ज्यावेळी विवेकाचं भान सुटतं, त्यावेळी समजावं की आपण कलियुगामध्ये आहोत. असा हा सगळा प्रकार आहे. नामदेव महाराज म्हणतायत की कलियुगामध्ये जो आहे त्याचा तात्काळ उद्धार होईल. याचा अर्थ असा की कलियुगामध्ये म्हणजे जो बहिर्मुखतेनं आहे त्याची अंतर्मुखता वाढेल, जर त्यानं भगवंताच्या नामाचं स्मरण केलं, नामाचा अभ्यास ठेवला, नामाचं चिंतन मनन केलं. भगवंत आणि मी वेगळे नाहीत. मी मला देह समजतो, पण हा देह माझा आहे. मी म्हणजे देह नव्हे, मी म्हणजे चैतन्य तत्व आहे, सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे. या भावाने जो नामामध्ये रंगून जाईल त्याची अर्थातच बहिर्मुखता अंतर्मुखतेत परिवर्तित होईल आणि जो अंतर्मुख झाला तो उद्धारला जातो, असं नामदेव महाराज म्हणतायत. इथं असा अर्थ होत नाही की कलियुगामध्ये नाम घेतलं की लगेच मुक्ती मिळाली, मोक्ष मिळाला. मोक्ष निश्चित मिळतो नामानं, पण मोक्षासाठी आधी बहिर्मुख असलेला अंतर्मुख नको का व्हायला? बरं, अंतर्मुख झालं म्हणजे काम झालं असं नव्हे. gondavalekar maharaj म्हणतात, पिकाची निगा राखली, सगळं ठीक आहे, दाणे वगैरे पण काढून झाले, पण काढलेल्या दाण्यांची काळजीसुद्धा घ्यावी लागते, नाहीतर उंदीर आणि घोशी फस्त करतील धान्य. तसंच अंतर्मुख झालं म्हणजे काम झालं नाही, अंतर्मुख होऊन साधनेमध्ये रंगून जावं लागतं. वर्षानुवर्ष गुरुपदिष्ट मार्गाने साधना केली तर आत्मसाक्षात्कार संभवतो, तोही सद्गुरूंची कृपा असेल तर.
नामदेव महाराज आपल्याला म्हणतायत की तुम्ही कलीमध्ये आहात, म्हणजेच बहिर्मुख वृत्तीचे आहात, विषयासक्त आहात, इंद्रियाधीन जीवन जगत आहात. तर असे तुम्ही असाल आणि तुम्ही जर भगवंताच्या नामाला धरलं तर तात्काळ तुमचा उद्धार होईल. म्हणजेच कलियुगाकडून द्वापारयुगामध्ये आणि द्वापारयुगामधून सत्ययुगामध्ये अशी अंतर्मुखतेची वाटचाल तुमची होत जाईल. हा एक प्रकारे उद्धाराचा मार्ग नामदेव महाराज आपल्याला सांगतायत. नुसता युगांचा बाह्य अर्थ इथं बघून चालणार नाही. आपल्या वृत्ती कशा आहेत, आपले विचार कसे आहेत, आपलं वर्तन कसं आहे, आपला आचार विचार यांची सांगड कुठेतरी होतीये का? नाहीतर दिवसभरात संतांची वचनं ऐकायची, ज्ञानेश्वरी, दासबोध, gondavalekar महाराजांची प्रवचनं याचं श्रवण करायचं, मनन करायचं आणि वर्तन मात्र विषयासक्त करायचं, इंद्रियाधीन करायचं, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यात लोळत राहायचं. तर असं जगून आपल्या उपासनेला त्याचा काहीही फायदा होणार नाही आणि आपण उद्धरले जाणार नाही. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात की तुमच्या नामाच्या उपासनेमध्ये किंवा जी कुठली उपासना तुम्हाला सद्गुरूंनी दिली आहे त्या उपासनेमध्ये शुद्धता आधी गरजेची आहे. म्हणून ते निखळ असा शब्द वापरतात. आणि अशा शुद्धतेनं केलेल्या उपासनेमुळं आपला उद्धार होतो. आपण भगवंताच्याकडे अधिकाधिक जोमानं जायला लागतो. पुढच्या ओळीमध्ये सुद्धा याचीच वाच्यता नामदेव महाराज आणखी प्रखरतेनं करतात. नारायण नारायण हेची पारायण, उद्धरले जन इहलोकी. नाम घ्या नाम घ्या असंच ते आपल्याला वारंवार सांगतायत. गोविंद, गोपाळ, नारायण, कृष्ण, हरी, राम शब्द काहीही वापरोत संत आपल्याला नामाकडे जायला सुचवतात. संत त्या त्या वेळेला आपल्याला अंतर्मुख व्हायला सुचवतात. संत त्या त्या वेळेला आपल्याला सांगतात की ते ब्रह्म म्हणजेच तू आहेस. तू स्वतःला देह समजू नको. तुझ्या मनात जे विचार येतात, बुद्धीमध्ये जे तर्क लढवले जातात, हे म्हणजे तू नाहीस. यापासून तू अत्यंत निराळा आणि शुद्ध असा आत्मा आहेस. तेव्हा ज्या ज्यावेळी त्यांनी भगवंताच्या नामाचा उल्लेख केलाय त्या त्यावेळी आपणही अंतर्मुख होऊन विचार करायला पाहिजे की त्यांना आपल्याला काय सुचवायचं आहे. आता हीच ओळ पहा, नारायण नारायण हेची पारायण असं ते म्हणतात. पारायण करा असं ते म्हणतायत आपल्याला. म्हणजे काय हो? काहीही नाही, अनुसंधानात राहा, सतत अखंड स्मरणामध्ये राहा की तू म्हणजे आत्मा आहेस. भगवंताच्या आठवणीमध्ये राहा.
कसं आहे, मी म्हणजे आत्माच आहे अशी आठवण ठेवणं प्रत्येकाला सहजासहजी जमत नाही. हे अनुसंधान किंवा हा आत्मस्वरूपाचा भाव राखायचा कसा हे पण पटकन कळत नाही. ही साधना थोडीशी सूक्ष्म आहे, पण अगदी ते जमलं नाही तरी आपण भगवंताच्या पारायणामध्ये राहू शकतो. म्हणजे नुसतं तोंडाने राम राम म्हणण्यापेक्षा आपण रामाच्या अनुसंधानामध्ये राहू शकतो. असा भाव बाळगू शकतो की मी रामाचा आहे, माझं सर्व काही रामाचं आहे, पत्नी, मुलं, बाळं, नातवंड सगळं काही, घर दार, पैसा अडकासुद्धा रामाने दिला आहे, असा भाव बाळगण्याचा आपण अभ्यास करू शकतो. दिवसभरामध्ये सतत त्याची आठवण काढून त्याचं चरित्र आठवू शकतो, त्याचा उपदेश आठवू शकतो. अर्थात ही गोष्ट आपल्या सद्गुरूंनाही लागू आहे. म्हणजे आपण श्री महाराजांच्याही अनुसंधानात राहू शकतो. त्यांचं चरित्र, त्यांच्या लीला, त्यांनी वेळोवेळी केलेला उपदेश याच्या स्मरणात राहू शकतो. हे आठवू शकतो की ते आपल्याजवळ कसे अखंडपणे आहेत. हे आठवताना पुन्हा पुन्हा नाम घ्यायचं आणि नाम घेता घेता भगवंताच्या लीला, सद्गुरूंचं स्वरूप आठवत राहायचं. असं सारखं सारखं करत राहणं यालाच पारायण असं म्हणतात. हेच नामदेव महाराज आपल्याला सुचवतायत. नारायण नारायण हेची पारायण, परिणाम उघड आहे, उद्धरले जन इहलोकी. असं जर करत राहिलो तर साहजिकच उद्धार आहे. कारण काय होतं, आपली बहिर्मुखता हळूहळू अंतर्मुखतेत परिवर्तित होते. आपलं मन, आपलं चित्त, आपल्या डोक्यातले विचार, आपल्या अहंकाराचा जोर, अभिमानाचा जोर हळूहळू कमी व्हायला लागतो. तो जसजसा कमी होत जाईल तशी आपल्याच आत असलेली शांती आपल्याला अनुभवाला यायला लागते. खरं म्हणजे आपल्या आतच ती असते, पण आपलं तिकडं लक्षच कधी गेलेलं नसतं. सतत आपण बाहेर इंद्रियांच्या माध्यमानं धावत राहिल्यामुळं आतल्या शांतीला हरवून बसलेलो असतो. भगवंताच्या नामाच्या अनुसंधानामुळं, त्याच्या नामाच्या पारायणामुळं आपली वाटचाल या आत्मशांतीकडे व्हायला लागते. आणि एकदा या आत्मशांतीचा अनुभव आला की साधकाला मग साधनेसाठी जबरदस्ती करावी लागत नाही. त्याचं मन आपोआपच नामस्मरणामध्ये रंगायला लागतं. मग त्याला नामस्मरण करताना आळस येत नाही, झोप येत नाही, नामस्मरणाला बसायचा कंटाळा येत नाही किंवा साधनेला बसण्याची टाळाटाळही तो करत नाही. असं व्हावं यासाठी मात्र नामच घ्यावं लागतं. नारायण नारायण याचं पारायण करावं लागतं असं नामदेव महाराज म्हणतायत.
पुढे ते म्हणतात, तुटती यातना कर्माच्या भावना, जडजीव उद्धरणा नामस्मरा. हा विषय आपण यथावकाश पाहूया. आपण पाहूया की आपल्याला कर्म कसं येऊन चिकटलंय किंवा कर्माची बाधा आपल्याला कशी झाली आहे आणि नेमक्या यातना आपल्याला कुठल्या आहेत ज्याचा उल्लेख नामदेव महाराज करतायत. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.